मित्रांनो आज शिरसोडीच्या रायफल सोबत पाहला शेवाळ्याचा पाखऱ्या आज, आज आबा याच तालुक्यातला बैल तुम्ही खरेदी केला आणि आज त्यानं या तालुक्यातलं मोठं मैदान पाच लाखाचं आज एक नंबर मिळवून दिला कारण या बैलगाडी क्षेत्रात तुम्ही जुने जाणते आणि संयमी व्यक्तिमत्व तेमे म्हणून ओळखले जातात आज ज्यावेळेस संयम ठेवतो त्यावेळेस असं यश भेटत किती दिवस गुलाल भेटलं नव्हतं गुलाल भेटायचा विषय नव्हता गुलाल भेटत होता पण संयम ठेवून आम्ही शिरसवडीच्या रायफलचा पायरा तसाच ठेवून पुन्हा एकदा मोठ्या मैदानात तोच त्या एका मुलीने आम्ही आमच्या बैलांवरती शिरसवडीकरांनी आमच्या बैलावरती आणि आम्ही शिरसवडीकरांच्या बैलावरती विश्वास ठेवून परत एकदा हा पायरा केला कारण थोडीशी आमच्याकडनं चूक झाली होती पोशेगावच्या मैदानामध्ये ती आम्ही सुधारली इथं आणि त्याचा परिणाम तुम्ही बघितला आणि दुसरा विषय असं म्हणताल तर मी किंवा इथनं खरेदी केला तर मी जराचे दत्ता पाटील त्यांनी मला तो हा बैल दिलेला आहे <sarily> त्यांची इच्छाच होती <sarily> की मी बैल घ्यावा म्हणून <sarily> त्यांनी यापूर्वी सुद्धा मला बावऱ्या म्हणून एक बैल दिला त्यांनी माझं नाव केलं आणि हा आता पाखरा दिला आहे हा सुद्धा नाव माझं नाव करतोय आणि दत्ता पाटलाचं सुद्धा नाव करतोय तर मला ते जे बैल काढवतात त्याच्याबद्दल त्यांचा जो अभ्यास आहे तर त्याच्याबद्दल मला सुद्धा अभिमान वाटतो आणि माझी त्यांची फार जवळचे म्हणजे संबंध पण आणि दोस्ती पण आहे काय तर ह्या भागाने मला दुसऱ्यांदा एक चांगला बैल दिला त्याबद्दल या भागाचं मी ऋणी आहे आणि लता पाटलांनी सुद्धा माझ्यावरती असं प्रेम करून मला बैल दिला त्याच्याबद्दल मी त्यांचा आभार मानेन बाबा आता तुमचा या बैलगाडी क्षेत्रात मोठा हे अनुभव मोठा आहे काय या ज्यावेळेस पराजय होतो आता विजय पण तुम्ही भरपूर बघितलेत बैल आपल्या धावणी झालेत ज्यावेळेस पराजय होतो त्या पराजयातनं काय शिकाय भेटतं बरं हेच आता मी तुम्हाला आता आमचं पुशेगावचं उदाहरण देऊन तुम्हाला सांगितलं की पुशेगावला आम्ही खान बदलाय पाहिलं होता गाडीचा तो बदलला नाही तो जर बदलला असता कदाचित आमच्या सीमेचा निकाल काहीतरी वेगळा राहिला असता असं आम्हाला वाटलं म्हणून आज आम्ही कंटिन्यू तिने फिर खाण बदलून तशीच गाडी आणली आणि गाडीच्या गतीमध्ये आमच्या अंदाजाने वीस ते पंचवीस टक्के फरक पडला म्हणून आजचं यश मिळालं आणि पराभाव पराभावातून आपण शिकायचं असतं दुसऱ्याला कमी लेखून किंवा असं हे चालत नाही किंवा कुणाला नावं ठेवून पराभव पाचवता येत नाही तर आपण आपल्या चुका सुधरून आपला तुस पराभव विजयात कसा परिवर्तन करायचा याच्यावरती आपण आपलं मनाचा विचार करून त्या पद्धतीने आपण आपल्या खेळामध्ये बदल केला पाहिजे आणि सरळ खेळलं पाहिजे सरळ खेळल्यानंतर कधी यश ये येतच आणि सच्चाईला जय असतो म्हणतात मित्रांनो आबांना भरपूर अनुभव आहे त्यांनी जी सांगितले ही शब्द ही आत्ताच्या जवान पिढीला आहे हो आबा असाच पाकऱ्या तुम्हाला गुलाल हे शुभेच्छा करतो धन्यवाद मित्रांनो आजचे जे पाच लाखाचं मैदान झालं आठपाडीचं त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी शिरसोडेकरांची रायफल आज भरपूर बैलानं संघर्ष केला बैला आजारी पडला आणि आज असा बैलानं कामबॅक केला की त्यांना खरंच रायफलनं ना तुम्हाला दाखवून दिला आणि प्रेक्षकांना बी त्याच्या चाहत्यांना की मी संपणार नाही मी असाच कायम पळत राहणार आहे आज काय सांग शब्द काय नाही बैला आजारी होता नागटांच्या मैदानात बैलांना गटाला जो मार खाल्ला बैलाच्या पायाला लागलं होतं बैल दवाखान्यात नेला दोन दिवसापूर्वी त्याच्यावरती तो सरळ झाला लाख आता तुम्ही विजयाचा बी काळ बघितलाय कारण रायफल म्हणले की आता शिरसवडीचं नाव काय रायफल मुळे निघतोय विजय बघितलाय आणि पराजय पण बघितलाय या दोन्ही ज्यावेळेस विजय आणि पराजय होतो त्यावेळेस काय काय त्या बैलगाडी क्षेत्रात असं बघायला भेटतं की बाबा विजयामध्ये ही बघाय भेटलं आणि पराजयत ही बघायला भेटली विजय झाला की काय सगळी माणसं म्हणजे बैला कानाडोवाडी रायफल म्हणले की एक नंबरात मित्रांनो पाहणारा बैल आहे <laughs> पण कधी कधी एक नंबरातल्या बैलांचा मी पडता काळ येतो त्यावेळेस ज्यावेळेस पडता काळ येतो त्यावेळेस काय शिकवतो तो काळ ज्यांना आपण बैल दिला ती सुद्धा देत नाही ती बैल पडत्या काळात फोन केला तरी उचलत नाही बघा मित्रांनो या क्षेत्रात आता त्यांच्या कुठून शिकाय भेटते पडता काळ बघितला काय का के फोन केले त्यांनी बैल दिला नाही पण संयम ठेवला आणि आज बैलाने ना आठपाडी तालुक्यात आला आणि पाच लाखाचं इथं सगळ्यात मोठं मैदान भरलेलं आज तुम्हाला एक नंबर करून दिला ही सगळी तुमची आहे येते आज तुम्ही गोला लागत आहे आज घरी कसा जल्लोष चाललाय कारण मी तुमच्या घरी पण आलेलो मला माहित आहे सगळ्या महिला पण असतात तुमच्या टी व्हीवर बघत असतात आम्हाला जास्त जल्लोष चालू मित्रांनो सहकारी पण येतात ज्यावेळेस सहकारी असतात त्यावेळेस हे सगळे यश भेटतं आज काय सांगता आज एक नंबर आज एकच नंबर केला महिलांना आणि आम्हाला वाटलं होतं जरा आहे बैल आज काय होते पण त्याच्या नशिबानं आज एक नंबर या आम्हाला करून दिला आज भरपूर खुश आहे काय सांग तुम्ही आज काय नाही करून दाखवलं काय नाही एकदम बघा मित्रांनो संयम ठेवा तुम्हाला यश कायम भेटणार आहे यांच्याकडून या बहिणी अशी काय भेटते जर संयम ठेवला तर यश हे नक्की मिळणार आहे तुम्हाला असंच रायफल गुलाला ठेवल आनंदात ठेवाल आज स्लायचेहर आहे तुमच्या हीच मी पण शुभेच्छा करतो धन्यवाद